महावाचन उत्सव 2024, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण, रीड इंडिया सेलिब्रेशन अंतर्गत वाचनामुळे जी कल्पकता आणि नाविन्य निर्माण होते, तर त्यावर आधारित भारताचा सर्वात आवडता वार्षिक वाचन महोत्सव या ठिकाणी रायगव्हाण शाळेमध्ये साजरा केला जात आहे. तर या ठिकाणी शाळेतील जे विद्यार्थी आहेत, तर त्यांना एक पुस्तक देण्यात आलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं त्यांनी पूर्णपणे वाचन करून आता त्या पुस्तकाविषयी त्यांचा अभिप्राय, मत, पुस्तकाविषयी आवडलेल्या ज्या काही बाबी आहेत त्यांचं ते लिखाण करत आहे. आणि निश्चितच हे लिखाण करत असताना पुस्तकातील चित्र असतील, पुस्तकातील एक चांगला संदेश, त्यानंतर निश्चितच वाचनासंदर्भात मुद्दे कसे काढायचे, सारांश लेखन कोणत्या स्वरूपात लिहायचं, तर या संदर्भात निश्चितच विद्यार्थ्यांची जी आवड आहे ती या महोत्सवामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. आणि याच आवडीचा भाग म्हणून हे विद्यार्थी या ठिकाणी अतिशय आनंदानं अशा स्वरूपाचं लेखन करत आहे. महावाचन महोत्सवाला असा जो प्रतिसाद या ठिकाणी या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे, त्यामुळे निश्चितच रीड इंडिया सेलिब्रेशन या उपक्रमातून या विद्यार्थ्यांमध्ये वाचनाविषयी आमूलाग्र बदल येणार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.